नमस्कार. बड़ी दूर से आया हूं, इतनी छोटी आवाज सुनने के लिए नहीं. नमस्कार. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. नमः पार्वती पते. हर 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 हर. मेरा नाम आशुतोष शंभूनाथ झा. मेरी जन्मभूमि दरभंगा, बिहार. बिहार से हूं, इसीलिए हिंदी बोलूंगा ऐसा समझा क्या? उत्तम मराठी बोलू शकतो. आज या ठिकाणी आपण जे काही ऐकणार आहोत पुढच्या एक दीड तास, दोन तास, मनाला थोडस घट्ट करा आणि बसा. नुसते बसूच नका तर ऐका, कारण की मी जे काही तुम्हाला सांगणार आहे याच्या पाठीमागचा माझा फक्त एकच स्वार्थ आहे, ते म्हणजे देव, देश आणि धर्म. याच्या पलीकडचा माझा कोणताच स्वार्थ नाहीये. माझी एकच तळमळ आहे की आपला हिंदू समाज स्वतःच्या हिंदूंच्या कार्यांमध्ये त्याला विचारल्या गेलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्याला माहित पाहिजे. मग तुम्ही मला प्रश्नाचे उत्तर द्याल, हो किंवा नाही? पहिलंच सांगून ठेवतोय, मी आलेलो आहे दरभंगा बिहार मधून. ऐकलं असेल तर नीट ऐका. दरभंगा हे माता सीताची भूमी आहे, मिथिलाची भूमी आहे आणि आम्हाला माते सीतेनं वरदान दिलेलं आहे की जर कोणी मिथिलाच्या लोकांशी खोटं बोललं, मग आता तुम्हीच विचार करायचा आहे की तुम्ही जे काही मला सांगणार आहात ते खरं आहे का खोटं आहे. कारण की तुम्ही जे मला सांगणार आहात त्याच्या आधी तुम्हाला हे लक्षात घ्यावं लागेल की माझ्या पाठीशी कोण उभे आहेत आणि त्यांच्या पाठीशी आपली आई उभी आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी ऐकणार आहोत ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज नव्हे, आपण ऐकणार आहोत फक्त आणि फक्त धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज नाही, आपण ऐकणार आहोत ते म्हणजे ज्यांनी या देशाला यवनांपासून मुक्त करण्यासाठी स्वतःच्या जीवाला या अग्निकुंडामध्ये झोकून दिलेला आहे, त्या हिंदुत्वाचा इतिहास जे आजपर्यंत तुमच्या कानावरती कधी पडले नसेल. आजपर्यंत तत्व, निष्ठा आणि तुमच्या मनामध्ये सेक्युलरिझम या गोष्टींपासून खरा इतिहास जो लपवला गेला त्या इतिहासाची पानं मी फक्त उलगडत नाही, फाडून टाकतो. कारण की आमचं काम आहे तुमच्यापर्यंत हिंदू, हिंदुत्व, देव आणि देशधर्म या गोष्टींचा प्रचार प्रसार करणं. या बाबतीत मला जास्त काही मिळत नाही बरं का. अनेक लोकांचा हा गैरसमज आहे की आमच्याकडे भरभरून पैसा येत असतो. याद राखा, मला एक गोष्ट वारंवार सांगण्यात येतं बरं का, मला सांगण्यात येतं की बिहारवरून इथं येता छत्रपती शिवाजी महाराजांचं व्याख्यान करायला, बदल्यात तुम्हाला काय मिळतं? मूलभूत प्रश्न आहे. काय म्हणतात? बिहारवरून येता, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं व्याख्यान करता, या बदल्यात तुम्हाला काय मिळतं? लक्षात घ्या, मी जरी दरभंगा बिहारवरून महाराष्ट्रात येत असलो, छत्रपती शिवाजी महाराजांवरती व्याख्यान करत असलो, पण एक गोष्ट मनाशी ठाम आहे, जन्माला जरी बिहारी म्हणून असलो तरी मरताना छत्रपती शिवरायांचा धारकरी म्हणून मरणार आहे. हे भाग्य आमच्यासाठी खूप आहे. जन्माला जरी बिहारी म्हणून आलो असलो ना, तरी मरताना या आशुतोष झा नावापुढं धारकरी आणि मावळा हे शब्द लागणार आहेत. त्यामुळे सगळेच जण आपण इकडे जमलेले सगळे रणरागिणी धारकरी एवढ्याच गोष्टीचा विचार करून ऐकणार आहोत. व्याख्यानाच्या आत शिरण्याआधी मला तुमच्याशी बोलायला फार आवडतं, मला विचारायला आवडतं की इथं किती जण हिंदू आहेत. फार विचित्र प्रश्न आहे बरं का. सगळेजण हिंदू आहात. आता मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, किती जणांच्या घरामध्ये श्रीमद भगवत गीता आहे? निम्म्यांचे हात खाली. आता मला प्रश्नाचं उत्तर द्या, किती जणांनी श्रीमद भगवत गीता वाचली आहे? त्यांनी हात वर करा बरं. हिंदू हा आपला हिंदू समाज, त्याला कन्वर्ट करणं इतकं सहज आहे, कारण की घरामध्ये श्रीमद भगवत गीता आहे, घरामध्ये आमच्याकडे सगळं अवेलेबल आहे, पण वाचायला वेळ कुणाकडे आहे? आपल्याकडे हिंदू सनातन या गोष्टीचा अर्थ आजपर्यंत कळलेला नाहीये. स्वामी विवेकानंद जातात बाहेर, त्यावेळेस भर सभेमध्ये कोणीतरी उठून त्यांना प्रश्न करतो की स्वामीजी स्वतःला गर्वाने हिंदू म्हणून घेताय, सनातनचा प्रचार करताय, सनातन म्हणजे काय? हे फार मूलभूत प्रश्न आहे. किती जणांना माहिती आहे सनातन म्हणजे काय? त्यांनी हात वर करा बरं. एकाला माहित नाहीये सनातन. एक व्हिडिओ बघता का नाही माझे, तरी सुद्धा माहित नाही. सनातन जो काल होता, जो आज आहे आणि उद्या सुद्धा राहणार आहे. सूर्य काल होता, आज आहे, उद्या सुद्धा राहणार आहे. चंद्रमा काल होता, आज आहे, उद्या सुद्धा राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज काल होते, आज आहेत, उद्या सुद्धा राहणार आहे. ते आहे सनातन. म्हणून तुमचा आमचा धर्म आहे सनातन, ज्याचा कोणताही प्राण नाही, ज्याचा कोणताही अंत नाही, तो सनातन आहे. मग आपण कोण आहोत?
कोण आहोत? मोठ्याने आवाज, कोण आहोत आम्ही? कोण आहोत? गर्वाने सांगा की मी सनातन आहे, मी हिंदू आहे, मी आर्य सनातन वैदिक धर्माला मानणारा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावलांवरती पाऊल टाकून चालणारा. फक्त बोलण्यासाठी नव्हे, मी खऱ्या अर्थानं सनातन आहे. पण अनेक जणांच्या मनामध्ये एक प्रश्न येतो की आम्ही सनातन असलो तर आमच्याकडे जात आहे. हिंदू धर्मामध्ये तुम्हाला विभागण्यासाठी वर्णाची व्यवस्था तयार केलेली आहे. किती जणांना वाटतं की आपल्या धर्मामध्ये जात आहे, वर्ण आहे, त्यांनी हात वर करा बरं. किती जणांना वाटतं की आहे? खोटं बोलायचं नाही का, पहिलंच सांगितलंय मी तिला सगळं कळतं. किती जणांना वाटतं की आपल्या धर्मामध्ये जाती आहे, त्यांनी एकदा हात वर करा बरं. एक, दोन, तीन, चार, पाचशे. काही लोकांना वाटतं, बाकीच्यांना वाटत नाही. खूप चांगली गोष्ट आहे. आता ज्यांनी हात वर केला नाही घाबरून, त्यांनी आज घरी जावा आणि घरी गेल्या गेल्या पहिल्यांदा श्रीमद भगवत गीता काढा, अध्याय क्रमांक चौथा, श्लोक क्रमांक तेरावा उघडून बघा काय लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. श्रीकृष्ण सांगतायत, पार्थ चतुर्वर्णमया सृष्टे गुणक्रम विभागशः. काय म्हटलंय? चतुर्वर्णमया सृष्टे गुणक्रम विभागशः. चार वर्ण आहेत. हे चार वर्ण कोणी तयार केलेत? मी केलेलं आहे. मग तुम्ही मला सांगा, श्रीकृष्ण ज्यावेळेस सगळ्यांना भगवद्गीतेचं ज्ञान वाटत होते त्यावेळेस त्यांनी तुमच्या आमच्यामध्ये विभागणी तयार केली का असेल का? तुम्हाला सांगितलं असेल का हा ब्राह्मण, हा क्षत्रिय, हा शूद्र आणि वैश्य असा विचार केला असेल का नाही? पण आम्हाला कोणी सांगत नाही. चार वर्ण चतुर्वर्णमया गुणक्रम विभागश. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस लेखणीवरती बसतात त्यावेळेस राजे ब्राह्मण आहेत. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज हातात तलवार घेतात, म्लेंछाची कत्तल करवत उडवतात, त्यावेळेस माझा राजा हा म्लेंछ क्षय दीक्षित क्षत्रिय कुलावतंस आहे. पण ज्यावेळेस माझा राजा व्यापारी वर्गात येतो त्यावेळेस तो वैश्य करतो. आणि ज्यावेळेस माझा राजा स्वतःचं पागोटा बाजूला सारून जनतेच्या मध्ये जाऊन आई माऊलीची पाया दाबून सेवा करतो ना, त्यावेळेस आमचा राजा शूद्र होतो. मीच आहे ब्राह्मण, मीच आहे क्षत्रिय, मीच आहे वैश्य आणि मीच आहे शूद्र. हे सगळे गुण कुणाच्या अंगात होते? हे सगळे गुण आपल्या अंगात आहे. बुद्धीनं ब्राह्मण, हाताने क्षत्रिय, हे सगळं आपल्या अंगात आहे. पण तुम्हाला आम्हाला विभागण्यासाठी हल्ली मोठा डाव रचला गेला. त्या डावात काय सांगितलं गेलं? आपण सगळेजण वेगवेगळे आहोत. मग छत्रपती शिवाजी महाराज हे या जातीचे होते. धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज या जातीला मानतच नव्हते किंवा त्यांचा त्यांच्या प्रती रोष होता. फुले शाहू आंबेडकर हे वेगळ्या विचारसरणीचे. या सगळ्या गोष्टीने झालं काही नाही, या सगळ्या गोष्टीने हिंदू समाज विभागला गेला. या हिंदू समाजासाठी स्वतःच्या जीवाचं रानरान करणारे सगळे योद्धे वरून बघत असतील आम्हा सगळ्यांना की ज्यांच्यासाठी आपण स्वतःचं रक्त सांडलं ना, ते आज लढतायत. मातीसाठी नाही, जातीसाठी लढतायत.
अरे कोण कुठला बिहारचा, कोण कुठला दिल्लीचा, कोण कुठला राजस्थानचा, सगळेजण भारतीय म्हणून राहिलो असतो ना तर माझ्या देशाचे तुकडे तुकडे करण्यात नसते आले. पण तुम्ही जातीत विभागले गेले. तुमच्या मनामध्ये धर्माचा अभिमान संपला. तुमच्या मनामध्ये अजिबात धर्म अभिमानी ज्या शंभू राजाने तुम्हाला धर्माची व्याख्या देऊन गेले तो सुद्धा तुमच्या मनात आला नाही का? आम्ही आमच्या पोरांना डोक्यात घालू शकलो नाही की चौदा वर्षाच्या शंभू राजाने आमच्या तुमच्या मनामध्ये सांगितलेलं आहे. काय लिहिलंय? बुधभूषणम नावाचा ग्रंथ, श्लोक क्रमांक सहाशे अकरावा, अध्याय क्रमांक दुसरा. जीवितम मृतकम मने देहिना धर्म वर्जित मृत्यो धर्मेण संयुक्ते दीर्घ जीवी भविष्यती. जो माणूस जिवंतपणी स्वतःच्या धर्माचा त्याग करतो त्याच्या जगण्याला काडी मात्र अर्थ उरत नाही. पण जो माणूस मेला तरी स्वतःचा धर्म सोडत नाही ना, तो माणूस छत्रपती शिवाजी महाराज माझे पिता धर्मवीर म्हणून ओळखले जातात.